गणपती बाप्पा घरी येण्याचा क्षण हा प्रत्येकासाठी खूपच खास असतो. पण 2025मध्ये बाप्पा कोणत्या दिवशी घरी आणायचे, त्यासाठी कोणता योग्य मुहूर्त आहे, याबद्दलच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत.
पण अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा सण एकता आणि भक्ती आणि शुभारंभाचं प्रतीक आहे. गणपती घरी आणण्याचा मुहूर्त आणि त्याचा पूजा करण्याचा मुहूर्त एकदम परफेक्ट असेल तर त्याचं फळ अधिक मिळतं आणि अधिक चांगलं मिळतं असं आपल्याकडे मानले जाते. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये 27 ऑगस्ट 2025 बुधवारी गणेश चतुर्थी आली आहे. यावर्षी चतुर्थी 26 ऑगस्टला रात्री 10:58 वाजता सुरू होऊन 27 ऑगस्टला रात्री 9:49 संपणार आहे. म्हणून बाप्पा बसवण्यासाठी 27 ऑगस्ट सकाळी 7 ते 11च्या दरम्यान सर्वोत्तम वेळ आहे. मुहूर्त मिळाला की पुढचं पाऊल म्हणजे गणपतीसाठी पूजेची लागणारी तयारी. यात काही अत्यावश्यक वस्तू असतात ज्याची गरज प्रत्येक घरामध्ये असते. तर या वस्तू कोणत्या हे जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा. सगळी पूजेची सामग्री आणि गणपती डेकोरेशन तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. यासाठी लागणारे काही निवडक वस्तूंचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आजच ऑर्डर करा. आता काही महत्त्वाच्या टिप्स. बाप्पा बसवताना मुहूर्ताच्या आधी मूर्ती आणू नका. जर ते शक्य नसेल आणि मूर्ती आधीच आणण्याची वेळ आली तर मूर्ती एका कापडाने झाकून ठेवा. मूर्ती बसवत असताना मंत्र म्हणा आणि पुष्प अर्पण करा. घरात शांतता आणि सकारात्मक ठेवा. तर यावर्षी गणपती बाप्पा सकाळी 27 ऑगस्टला सकाळी बसणार आहेत. तुमच्या घरी यावर्षी किती दिवस बाप्पा राहणार आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एक फ्री गणपती पूजा विधी चेकलिस्ट आजच डाउनलोड करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.